नमस्कार, मी संजय आवटे. कारण राजकारण विशेष कार्यक्रमात तुमचं पुन्हा एकदा स्वागत. मी अनेक मतदारसंघांमध्ये लोकांशी बोलतोय आणि प्रामुख्याने त्या लोकांशी बोलतोय की जे आत्ता उमेदवार असतील, उमेदवार असू शकतील, काही विद्यमान आमदार आहेत. आणि माझ्या लक्षात असं येतंय की सगळे जर संदिग्ध आहेत, कन्फ्युजन आहे, म्हणजे थेटपणे कोणी फार काही बोलत नाही. त्याचं कारण असं आहे की मुळात अद्यापही चित्र स्पष्ट नाही झालेलं. उमेदवारी आपल्याला मिळेल का हे लोकांना कळत नाहीये. उमेदवार उमेदवारी आपल्याला नाही मिळाली तर ज्याला उमेदवारी मिळेल त्याचा आपण प्रचार करू शकतो का? कारण इतके दिवस आपण त्याला विरोध केला आणि आता तो आपल्याच युती किंवा आघाडीमधला उमेदवार असेल, ते करू शकतो का ते त्यांना कळत नाहीये. या सगळ्यामध्ये नक्की किती पद्धतीची लढत होईल, निवडणूक लागेल कधी, काय होईल, इतकं कन्फ्युजन आहे. त्यामुळे लोक शांत आहेत. मग त्यांना माहिती आहे की आपल्याला आता जे पैसे खर्च करायचे असतात तर ते पैसे खर्च करण्यासाठी आता लवकर सुरुवात केली तर अगदी शेवटी जेव्हा खरी धामधूम असते तेव्हा मग पैसे कमी पडतात. त्यामुळे त्या पैशांचं व्यवस्थापन करावं लागतं, पैशांचं नियोजन करावं लागतं. आता या विधानसभा निवडणुकीमध्ये किती पैसे खर्च केले जातील हे जे लोक खाजगीत बोलतायत तर ते आकडे सांगणं सुद्धा मला अवघड आहे. इतके मोठमोठे आकडे, एवढे खर्च होतील, पैसे खर्च होतील असं लोक सांगतायत. आता मला प्रश्न असा आहे की काय नक्की गडबड झालेली आहे. एक मजा अशी आहे की महायुती आहे आणि महाविकास आघाडी आहे. महायुतीचा शेवटी एक उमेदवार असणार, त्यात काही शंका नाही. तिन्ही पक्षांचा एक उमेदवार, म्हणजे कोणी किती म्हटलं तर अजित पवारांना काही वेगळं लढवलं जाणार नाही. कोणी किती म्हटलं तर अजित पवार आणि भाजप किंवा अजित पवार आणि शिंदे सेना अशा मैत्रीपूर्ण लढती होतील असे मला काही फार वाटत नाही. त्यामुळे महायुतीचा एक उमेदवार असणार आहे, महाविकास आघाडीचा एक उमेदवार असणार आहे. आता गंमत अशी आहे की सगळ्यांना सगळीकडे, म्हणजे महाविकास आघाडीमध्ये अडचण अशी आहे की आता उद्धव ठाकरेंनी जर एकवीस जागा त्यांनी लोकसभेला मागितल्या होत्या तर त्यांची अपेक्षा आता बऱ्यापैकी असणार आहे, त्या तुलनेत त्यांना कमी जागा मिळतील. शरद पवारांचं बळ एकदम वाढलंय आता लोकसभेतल्या चांगल्या उत्तुंग अशा मिळालेलं यश मिळाल्यामुळे, त्यामुळे ती अडचण आहे. त्यामुळे आता त्यांना जास्त जागा हव्यात, पण त्या जागा मिळतील का हा प्रश्न आहे. काँग्रेसला अर्थातच असं वाटतं की आम्ही थोरले भाऊ आहोत, कारण काँग्रेसला फारच चमकदार यश मिळाले मिळवलेलं आहे, त्यामुळे काँग्रेसला हवं आहे. आता या सगळ्यामध्ये मुळात मग अनेक जागांवर तो जो पेच होईल त्याचं काय करायचं? अनेक ठिकाणी उमेदवार तयारी करतायत, उमेदवारांना उभं राहायचंय, पण प्रत्यक्षात मात्र उमेदवारी मिळेल की नाही ही शंका आहे. बहुतेक ठिकाणी असं दिसतंय मला की उमेदवारी मिळो किंवा न मिळो आपण निवडणूक लढवणार हे लोकांनी घोषित केलेलं आहे. अपक्ष कसेही आम्ही लढवणार निवडणूक. मी अनेक ठिकाणी फलक बघितले, ते फलक असे आहेत की उमेदवाराचं नाव आणि उद्याचा आमदार. भावी आमदार तर एवढे झालेत की काही मी विचारायची सोय नाही. आता हे भावी आमदारांचे फलक सगळीकडे लावलेले आहेत. आता हे भावी आमदारांची गंमत अशी की त्या भावी आमदारांनी त्यांच्या फलकावर कुठल्याही पक्षाचं नाव पण लिहिलेलं नाहीये, असे भरपूर भावी आमदार आहेत. याचा अर्थ असा, जिथून कुठून मिळेल तिथून उभं राहायचं, आमदार व्हायचं, आणि नाहीच कुणी दिलं तिकीट तर अपक्ष लढायचं.
आता याच्यामध्ये गंमत अशी आहे की त्यामुळे आता तिकडचा बंडखोर इकडचे उचलतील अशी शक्यता आहे. म्हणजे महायुतीमध्ये उमेदवारी मिळाली नाही किंवा मिळणार नाही असं लक्षात आलं. साधी गोष्ट, कागलमध्ये ज्याप्रमाणे आपण उल्लेख केला, कागल आपण उदाहरण म्हणून घेऊया. समरजित घाटगे यांची सगळ्यात मोठी अडचण काय होती की कागलमध्ये उमेदवारी पाहिजे, पण कागलमध्ये हसन मुश्रीफ हे विद्यमान आमदार आहेत, मंत्री आहेत. आता हसन मुश्रीफ हे भा भाजपसोबत आहेत, राष्ट्रवादी काँग्रेसच्या अजित पवार पक्षाचे ते आहेत, त्यामुळे ती जागा अजित पवारांना मिळणार, म्हणजे हसन मुश्रीफ अजित पवारांकडून लढणार, म्हणजे हसन मुश्रीफ महायुतीचे उमेदवार असणार. मग मला काय, हे लगेच गेले तुतारीकडे, हे गेले महाविकास आघाडीकडे आणि त्यांनी उमेदवारी जवळपास मिळवल्याच जमाय. याचा अर्थ असा आहे की आता या प्रकारच्या गोष्टी ज्या आहेत की इकडे उमेदवारी मिळणार नसेल तर आपण तिकडे जायचं, असं बहुतेक ठिकाणी सुरू झालेलं आहे. आणि एक वेळ इकडेच घडेल असं नाही, महाविकास आघाडीमध्ये सुद्धा असे काही लोक आहेत असणार की महाविकास आघाडीमध्ये समजा शिवसेनेचा उद्धव ठाकरेंचा एखादा कार्यकर्ता तयारी करतोय, तयारी केलेली आहे, सगळं झालेलं आहे, पण प्रत्यक्षात मात्र उमेदवारी भलत्याच पक्षाला मिळाली, काँग्रेसला मिळाली, शरद पवारांच्या गटाला मिळाली, तर करायचं काय, तर मग आपण महायुतीकडून निवडणूक लढू, अशी पण शक्यता नाकारता येत नाही. त्यात एक एक फक्त पंचायत आहे की महायुतीच्या उमेदवारानं महाविकास आघाडीकडून उमेदवारी घेतली आणि निवडणूक लढवली तर त्याला जरा बरा एकूण मिळतो आहे प्रतिसाद असं दिसतंय. पण त्या तुलनेमध्ये उलटं घडलं की महाविकास आघाडीचा नेता किंवा कार्यकर्ता महायुतीकडे गेला तर मात्र तेवढं स्वागत होईल का हा प्रश्न आहे. पण तरी सुद्धा अशी तयारी दोन्ही गट करू शकतात आणि त्याशिवाय किमान काही अपक्ष आणि बंडखोर वगैरे असणार आहेत. याचा अर्थ असा आहे की साधारणपणे प्रत्येक मतदारसंघामध्ये साधारण पाच ते सहा लोक उत्सुक आहेत आणि ते पाच सहा जण अगदी तगडे लोक आहेत. तुम्ही जर विचार केला प्रत्येक मतदारसंघाचा तर प्रत्येक मतदारसंघामध्ये पाच ते सहा लोकांना उमेदवारी हवी आहे, त्यांना आमदार व्हायचं आहे आणि ते पाच सहा जण सगळे तगडे का तगडे आहेत. पैकी दोघांना उमेदवारी मिळेल, राहिले चार, चारपैकी एक दोघांना थांबवलं जाईल, पण तरीही सगळेच गप्पा बसणार नाहीत. त्यामुळे इथे यावेळी चौरंगी लढती बहुतेक मतदारसंघामध्ये होतील अशी अपेक्षा आहे, किमान तिरंगी आणि चौरंगी सुद्धा. आता या तिरंगी चौरंगी लढतीचा फायदा कोणाला होईल माहिती नाहीये, पण चौरंगी लढती होतील. आणि त्यामुळे गंमत काय माहिती आहे का, या चौरंगी लढतीमध्ये किंवा तिरंगी लढतीमध्ये मुळामध्ये विधानसभेचा जीव छोटा असतो ॲज कम्पेअर टू लोकसभा. लोकसभा मतदारसंघापेक्षा विधानसभा मतदारसंघ हा छोटा असतो. विधानसभा मतदारसंघाच्या सहापट मोठा लोकसभेचा मतदारसंघ असतो. त्यामुळे आता अगदी कमी मतांच्या मार्जिननं जो कोणी उमेदवार निवडून येईल तो निवडून येणार असं दिसतं आहे. त्यामुळे खूपच अगदी काट्याची लढत होणार आहे, अटीतटीची लढत होणार आहे असं दिसतंय. आणि त्याच्यामध्ये साधारणपणे मला असं वाटतं की एकूण जिंकण्यासाठी सुद्धा तसं मताधिक्य फार कमी असणार आहे, कमी दिसणार आहे असं आत्ता वाटतंय.
आता याच्यामध्ये एक आणखी महत्त्वाचा मुद्दा आहे की असं होणार असेल तर त्याच्यामध्ये मग थोडासा मुद्दा हा पक्ष कुठला, आघाडी कुठला कुठली यापेक्षा सुद्धा त्या व्यक्तीच्या अनुषंगानं सुद्धा बराच महत्त्वाचा मुद्दा असू शकतो असं मला वाटतं. विधानसभा निवडणुकीमध्ये उमेदवार कोण हा मुद्दा जास्त महत्त्वाचा असेल. महायुतीला महायुतीची परंपरागत मतं मिळतील, महाविकास आघाडीला त्यांची परंपरागत मतं मिळतील, शिवाय सहानुभूती वगैरे जी आहे त्याचा फायदा होईल, हे सगळं होईल. पण तरी सुद्धा प्रामुख्यानं फैसला उमेदवार कोण हा असणार आहे असं मला वाटतं. आणखी एक मुद्दा असा आहे की लोकसभा निवडणुकीमध्ये हे जाणवलं प्रकर्षानं की लोकसभेची निवडणूक राष्ट्रीय मुद्द्यांवर लढवली गेली नाही, ती स्थानिक मुद्द्यांवर लढवली गेली. म्हणजे भाजपनं शेवटपर्यंत प्रयत्न केला की ती निवडणूक ही राष्ट्रीय मुद्द्यावर लढवली जावी. अजित पवारांसह सर्वांनी हा प्रयत्न केला की निवडणूक राष्ट्रीय मुद्द्यावर लढवली जावी, देशाचा पंतप्रधान ठरवणारी ही निवडणूक आहे असं अजित पवार वारंवार सांगत होते. आता बाकीच्या स्थानिक मुद्द्यांवर बोलू नका, त्यावर आपण नंतर बोलू. ही स्थानिक मुद्द्यांवरची निवडणूक नाही, ही देशाचा पंतप्रधान कोण यासाठीची निवडणूक आहे. आणि देशाचा पंतप्रधान निवडायचा असेल तर आपल्याला राष्ट्रीय मुद्दे लक्षात घेतले पाहिजेत आणि नरेंद्र मोदींकडे बघून आपल्याला भाजपला, महायुतीला निवडून दिलं पाहिजे असं अजित पवारांसह सगळेच घटक पक्ष सांगत होते. प्रत्यक्षात मात्र ही निवडणूक मोदींच्या चेहऱ्यावर त्या अर्थानं लढवली गेली नाही. लोकसभेची निवडणूक त्या अर्थानं राष्ट्रीय मुद्द्यांवर लढवली गेली नाही. राम मंदिराचा मुद्दा अजिबात चालला नाही, तीनशे सत्तराव्या कलमाचा मुद्दा त्याहून चालला नाही, राष्ट्रीय मुद्दे जम्मू काश्मीर वगैरे मुद्दे कुठलेही चालले नाहीत आणि मुद्दे चालले प्रामुख्यानं स्थानिक, आणि स्थानिकमध्ये राज्यस्तरीय चालले, राज्यस्तरीयपेक्षा आणखी स्थानिक, अगदी मतदारसंघाचे किंवा काय, याचे कारण पण होतं. महानगरपालिकेची निवडणूक गेल्या अनेक वर्षांपासून झालेली नाही आहे, जिल्हा परिषदेची निवडणूक अनेक वर्षांपासून झालेली नाही आहे. स्थानिक प्रश्न लोकांच्या मनात प्रचंड आहेत, पण स्थानिक प्रश्नांना दाद कुठे मागावी हे लोकांना कळत नाहीये. दाद जिथे मागायची ती यंत्रणाच नाहीये. जिल्हा परिषद असो की महानगरपालिका असो, सगळीकडे प्रशासक आहे. आता प्रशासक राज्य असेल, नगरसेवकच नसेल, जिल्हा परिषद सदस्य नसेल, तर मग बोलणार कोणाशी, काय करायचं, हा प्रश्न लोकांच्या समोर आहे. आणि त्यामुळे लोकसभा निवडणुकीमध्ये तो सगळा जो भडका आहे स्थानिक संदर्भातला, तो भडका बऱ्यापैकी उडाला असं दिसतंय, तो राग जो आहे तो निघाला असं दिसतंय. आता लोकसभेच्या तुलनेमध्ये विधानसभेची निवडणूक ही तर स्थानिक असतेच, थोडी स्थानिक आकांक्षा, स्थानिक अस्मिता, स्थानिक अपेक्षा ही अनुषंगानं असते. त्यामुळे विधानसभेची निवडणूक ही आणखी स्थानिक स्तरावर जाणार आहे, तेव्हा सुद्धा जरा पक्षाच्या गोष्टी गळून पडतील असं पण दिसतंय. साधारणपणे लोकसभा निवडणुकीमध्ये जाणवलं की जेव्हा मतांचं विभाजन झालं तर फायदा महायुतीला झाला, महाविकास आघाडीला झाला नाही. पण आता मतांचं विभाजन कसं होईल यावर अनेक गोष्टी अवलंबून आहेत. मतांचं विभाजन कुठल्या प्रकारे होत आहे, आता विभाजनाचा फायदा हा एकट्या महायुतीलाच होईल असं मानण्याचं कारण नाही. तिसऱ्या आघाडीमध्ये तिसऱ्या आघाडीचा प्रमुख मुख्य फायदा हा भाजपला होईल असं म्हटलं जातं.
प्रकाश आंबेडकरांचा फायदा हा भाजपला होईल असं म्हटलं जातं, पण असंच घडेल असे मानण्याचं कारण नाही, यापेक्षा वेगळं पण काहीतरी घडू शकतं. शिवाय भाजपमध्ये ज्या प्रकारची बंडखोरी सुरू आहे, ज्याचा मी मगाशी कागलमध्ये वगैरे उल्लेख केला, ज्या प्रकारची बंडखोरी सुरू आहे अजित पवारांच्या पक्षाबद्दल किंवा अजित पवारांबद्दल ज्या प्रकारे एक संताप आहे आणि अजित पवार विरुद्ध शरद पवार या मुकाबल्यामध्ये अजित पवार फारच मागे पडतील अशी भीती अजित पवारांच्याच आमदारांना आहे. शरद पवारांच्या सहानुभूतीचा जो मुद्दा आहे त्याचा लाभ शरद पवारांना होणारच आहे. एकनाथ शिंदेना आता लोकांनी स्वीकारलेलं आहे असं किती म्हटलं गेलं असलं तरी सुद्धा विधानसभेच्या निवडणुकीमध्ये मात्र ते राज्यातले संदर्भ पुढे येणार आहेत. कारण लोकांचा जो काही संताप आहे तो एकनाथ शिंदेच्या खासदारांबद्दल नव्हता, तो प्रामुख्याने आमदारांबद्दल आहे. जे आमदार सुरत मार्गे गुवाहाटीला गेले त्यांच्याबद्दल आहे. त्यामुळे आता विधानसभा निवडणुकीमध्ये जेव्हा हे आमदार उभे राहतील तेव्हा त्यांना स्वीकारलं जाईल का, हा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे. त्यामुळे हे सगळे मुद्दे आहेत आणि आता हे मध्येच हे जे काही बंडखोर किंवा अपक्ष लोक उभे राहणार आहेत त्यामध्ये एक शक्यता अशी पण आहे की मुळात काही बंडखोरांना ठरवून उभं केलं जाऊ शकतं. म्हणजे जो बंडखोर उभा राहणं महायुतीच्या गैरसोयीचं आहे त्याला महाविकास आघाडी उभा करू शकते आणि व्हाईस वर्सा की जो बंडखोर उभा राहणं महाविकास आघाडीच्या गैरसोयीचं आहे त्याला महायुती मुद्दाम बळ देऊ शकते की तुम्ही उभा राहा म्हणजे बरोबर. आणि असं अनेकदा होतं, जातींच्या अनुषंगाने विशेषतः असं होतं की जातींची मतं बरोबर कमी करायची असतील तर त्या जातीचा उमेदवार उभा करणं, त्याच आडनावाचा उमेदवार उभा करणं, अशा प्रकारच्या गोष्टी होतात. त्यामुळे काही बंडखोर हे या प्रकारे प्रायोजित सुद्धा असतील, काही अपक्ष असतील, असं सगळं आहे. मला असं वाटतं की एकोणीसशे पंच्याण्णव मध्ये ज्या प्रकारे संख्या संख्या होती अपक्षांची तशा प्रकारे खूप अपक्ष या निवडणुकीमध्ये निवडून येतात की काय अशी शक्यता नाकारता येत नाही. म्हणजे या निवडणुकीच्या निकालानंतर थेटपणे बहुमत कोणाला न मिळता त्रिशंकू विधानसभा अस्तित्वात आली आणि अपक्षांची संख्या ही फारच महत्वाची असेल किंवा फारच लक्षणीय असेल तर आश्चर्य वाटू नये असं मला वाटतं. म्हणजे साधारणपणे पहिले दोन पक्ष जर आपण सहा पक्ष एकूण आहेत तर पहिल्या दोन पक्षांना ज्या काही जागा असतील ते पक्ष कोण असतील मला माहिती नाही, पण तिसऱ्या चौथ्या क्रमांकावर अपक्ष असू शकण्याची शक्यता नाकारता येत नाही. अपक्ष असू शकतात ही शक्यता पण आहे. जर असं असं मात्र घडलं की ज्याप्रमाणे मी मागे म्हटलं होतं की लोकांनी निवडणूक हातामध्ये घेतली आणि त्याप्रमाणे काही झालं तरी आम्हाला यांना पराभूत करायचं आहे आणि यांना पराभूत करायचं असेल तर मग आणखी कोणालाही मत देऊन चालणार नाही, आम्हाला त्यांनाच मत दिलं पाहिजे. म्हणजे एक्सला पराभूत करायचं असेल तर वायला आम्हाला मत द्यावं लागेल. अशा प्रकारे एक्स वाय असं लोकांनीच ठरवलं की तुम्ही कितीही मतांचं विभाजन करायचा प्रयत्न केला तरी सुद्धा आम्ही ते विभाजन मानणार नाही, ज्यांच्यामुळे एक्स विजयी होऊ शकतो असं आम्हाला काही करायचं नाही, आम्हाला एक्सला पराभूतच करायचं आहे ॲट एनी कॉस्ट. आणि आत्ता ती पराभूत करण्याची क्षमता वायमध्ये आहे, सो आम्ही वाय सोबत आहोत.
असं घडू शकतं का माहिती नाही. लोकसभा निवडणुकीमध्ये असं घडलं की लोकांना भाजपला पराभूत करायचं होतं म्हणून महाविकास आघाडीला एवढ्या जागा मिळाल्या आणि मतांच्या विभाजनाचा मुद्दा जवळपास चालला नाही. तुतारी पिपाणी असूनही काही फायदा झाला नाही. वंचित बहुजन आघाडीची जी अपेक्षा होती किंवा इतरांची अपेक्षा होती त्याप्रमाणे वंचित बहुजन आघाडीला यश मिळू शकलं नाही. त्यामुळे अपवाद वगळता मतांचं विभाजन होऊ शकलं नाही, लोकांनी मतांचं विभाजन होऊ दिलं नाही. वंचित बहुजन आघाडी असो, एम I am असो, कोणी असो, या यांना काहीच करता आलं नाही. अगदी त्याप्रमाणे विधानसभेला सुद्धा घडू शकतं जर लोकांनी निवडणूक हातात घेतली तर. काय होईल माहिती नाहीये, पण हे नक्कीच आहे की यावेळी अपक्षांची संख्या ही येणाऱ्या विधानसभेमध्ये लक्षणीय असणार आहे, हे मात्र नक्की. आता बऱ्यापैकी रंग भरतायत सगळ्या निवडणुकीमध्ये आणि सगळ्याच याच्यामध्ये. तुमच्या मतदारसंघामध्ये काय घडतंय, तुमचा अंदाज काय आहे, काय वाटतं, जरा कमेंटमध्ये लिहित चला, म्हणजे मला पण लक्षात येतं की अरे हा हा पण मुद्दा महत्त्वाचा आहे, याच्यावर आपण विचार केला पाहिजे, याच्यावर आपण बोललं पाहिजे. तुम्हाला जे वाटतं ते लिहा कमेंटमध्ये. बाकी बोलत राहू, भेटत राहू.